नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण मोकळ्या वेळेमध्ये खाण्यासाठी कुरकुरीत असा मक्याचा चिवडा कसा बनवावा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी अगोदरच तेल कडकडीत गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आता थोडे थोडे करून मका पोहा घालावा आणि तळून घ्यावा. 1 ते 2 बॅचमध्ये मका पोहा मी तळून घेणार आहे. तळून घेतलेला मका पोहा टिश्यू पेपरवरती काढून घ्यावा. अशा पद्धतीने इथे सर्व मका पोहा तळून झालेला आहे. त्यानंतर गरम तेलामध्येच शेंगदाणाही तळून घ्यायचा आहे. शेंगदाणा छान खरपूस तळून घेऊयात. मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांनाही मका पोहा चिवडा देऊ शकतो. हा चिवडा अगदी झटपट तयार होतो. तळून घेतलेला शेंगदाणाही मका पोहावरती घालायचा. त्यानंतर फुटाण्याची डाळही तळून घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ हलकीशीच तेलामध्ये तळून घ्यायची आहे. ती अगोदरच भाजलेली असते. त्यानंतर कढीपत्ताही तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावा. कढीपत्ता तळून घेतलेला तोही पोह्यावरती घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व चमच्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यावरती चवीनुसार मीठ घालावे. 1 चमचा पिठी साखर घालावी. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालावे आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यावे. इथे मी चमच्यानेच हे मिक्स करून घेतले आहे. अशा पद्धतीने आपला अगदी सोप्या पद्धतीने मका पोहा चिवडा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.